सातारा जिल्ह्यातील काँग्रेसचा मोठा नेता लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार, त्यांना राज्याचे राज्यपाल व्हायचे आहे, असा गौप्यस्फोट वंचित आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांनी कराड येथे केला. त्यामुळे सातारा जिल्ह्यातील हा बडा नेता कोण याबाबत आता संपूर्ण जिल्ह्यात चर्चा सुरू आहे. संगम हॉटेल येथे आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. वंचित आघाडीचे सातारा लोकसभेचे अधिकृत उमेदवार माजी निवृत्त सैनिक प्रशांत कदम यांच्या उपस्थितीत या पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
नाही नाही मी काँग्रेसवाल्यांना म्हटलं की विधान आता आता तुमचे कार्य म्हणजे काँग्रेसचे कार्यकर्ते आमच्या प्रचारामध्ये आहेत. विधानसभेमध्ये जे वरचे अधिकारी नाही आहेत आणि त्यांनी तेच बोंबलतात आहेत की आमचा सँडविच झाला आहे. आम्ही आम्ही सरळ म्हणतोय की दोघं मिळून असताना महाराष्ट्राची सत्ता आपण घेऊ, पण तुमच्या जिल्ह्यामधला असणारं एक फार मोठं प्रस्थ आहे, बीजेपीच्या वाटेवरती आहे.
नाव घ्या की. नाव घ्या ना, तुमच्याकडनं येऊ दे.
माझ्याकडे कशाला येऊ?
तुम्ही घेतले त्याला एक हे येते हो,
काय ते ते गव्हर्नरशिप गव्हर्नरशिप कधी मिळणार हा त्याच्यातला इश्यू आहे.
त्याला एक वजन येते आणि त्याला सात सत्यता येते.